नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय संगमनेर तालुक्यातील समनापूर या गावामध्ये. हा केळीचा बाग आहे, जवळपास दीड एकरावरती आहे. साडेपाच महिन्याचा प्लॉट या ठिकाणी कंप्लीट आहे. तर केळी पिकामध्ये घडाचा आकार, वजन, क्वालिटी हे वाढवण्यासाठी सर्वात महत्त्वाचा असतो हा केळीचा बुंदा. हा बुंदा जेवढा स्ट्रॉंग असेल तेवढा आपल्याला उत्पन्नामध्ये त्या ठिकाणी फायदा होतो. तर केळीचा बुंदा वाढवण्यासाठी आपण या ठिकाणी ॲग्रिसर्च कंपनीची एक स्पेशालिटी ग्रेड आहे फॉसमॅजिक म्हणून, तिचं ॲप्लिकेशन केलं आहे आपण अडीच किलो हजारी, प्लस त्यासोबत ॲग्रीप्लेक्स ओए पाचशे एम एल घेऊन आपण त्याची सॉईल ॲप्लिकेशन केलं आहे.
झालं का भाऊ?
तुम्ही रिझल्ट बघू शकता. साधारणपणे साडेपाच महिन्याचा प्लॉट आहे आणि या ठिकाणी तुम्ही बुंद्याची साईज बघू शकता. ॲव्हरेज जर पकडली तर तीसच्या आसपास आपल्याला या ठिकाणी साईज भेटली आहे. अजून आपलं एक दीड महिन्याचं टार्गेट आहे. दीड महिन्यामध्ये साधारणपणे आपण चौवेचाळीस ते पंचेचाळीस पर्यंत या प्लॉटवरती नेणार आहे. तुम्हाला पण अशाच पद्धतीचा बुंदा पाहिजे असेल तुम्ही शंभर टक्के फॉसमॅजिक आणि ॲग्रीप्लेक्स ओएचा वापर करू शकता. अजून काही केळी पिकासंदर्भात तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर आपल्याला कमेंट करा, आपण आपण नक्की त्याच्यावरती पण विचार करू. धन्यवाद.